सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज 16 सप्टेंबर आणि मुंबई पोलीस भरती 2022-23चा आज शेवटचा दिवस. काल पण तुम्हाला बोललेलो होतो की आज शेवटचा दिवस आहे, ऑफिशियल शेवटचा दिवस आहे. म्हणजे 19 जुलैपासून सुरू झालेली पोलीस भरती मुंबईची फक्त लेट सुरू झालेली होती, पण जवळजवळ मुलींची 19 जुलैपासून 14 ऑगस्टपर्यंत सगळी पोलीस भरती पूर्ण झालेली होती, फक्त मुलींची मुंबईच्या. त्या पद्धतीनं 19 जुलैपासून सुरू झालेली मुलांची पोलीस भरती जी आहे म्हणजे ग्राउंड ते 16 सप्टेंबरपर्यंत हे पूर्ण झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आज ऑफिशियली शेवटचा दिवस मुंबई पोलीस भरतीचा. आणि त्यातल्या त्यात विषय असा आहे की कारागृहाचं ग्राउंड ज्या मुलांचं चुकलेलं होतं त्यांनासुद्धा शेवटची संधी आहे. त्याच पद्धतीनं इतर ज्या घटकातील मुलांचं ग्राउंड राहिलेलं होतं की मुलांचं, मुलींचं, कॉन्स्टेबलचं, कुठल्या कुठल्या घटकाचं जे ग्राउंड राहिलं होतं त्यांनासुद्धा आज काही मुलांनी मेल केले असता त्या मुलांना शेवटची संधी आज देण्यात येत आहे असं त्यांनी त्यांना मेलच्या स्वरूपात रिप्लाय दिला होता. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी अजूनसुद्धा कोणताही परिपत्रक काढायला नाही किंवा कुठलंही वेळापत्रक टाकलेलं नाही आहे की शेवटची संधी किंवा ज्यांचं ज्यांचं ग्राउंड चुकलं त्या मुलांना अजूनसुद्धा संधी देणार आहे की नाही त्यांनी डिपार्टमेंटने काही सांगितलेलं नाही आहे. सो मुंबई पोलीस भरती म्हटलं की पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यापर्यंत ठामपणे उभा राहिलो. खूप हार्डवर्क केलं असं म्हणता येणार नाही तुम्हाला, कारण की तुम्हाला असं वाटतं की काही विद्यार्थ्यांना असं वाटतं हा व्हिडिओ बनवणं सोपं असतं, असं करणं सोपं असतं, गायडन्स करणं सोपं असतं. ज्यांची मेंटॅलिटी त्याच्यावरती त्या गोष्टी सगळ्या डिपेंडिंग आहेत. मला अजूनसुद्धा जाणवतं आहे. आज मी एक महत्त्वाच्या विषयावरती म्हणजे 2022-23च्या पोलीस भरतीसाठी, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी तर आपण हेल्पिंग केलेलीच आहे, पण त्याच पद्धतीने मुंबई पोलीससाठी सुद्धा सगळ्यात जास्त हेल्प आपण केलेली आहे. तुम्ही जर बघितला तर पाठीमागची जर व्हिडिओ लिस्ट बघितली तर तुम्हाला कळून येईल की बाबा कोणकोणत्या मुद्द्यावरती आपण गायडन्स केलेला आहे आणि त्याचा फायदा किती मुलांपर्यंत झाला हे मात्र नक्कीच तुम्ही जर त्या लिस्ट बघितलं तर तुम्हाला ते नक्कीच कळून येतील की बाबा होय 100% आपल्याला खूप साऱ्या मोठी सरांनी मदत केलेली आहे. त्याच पद्धतीनं रात्री 2पर्यंत 2:30पर्यंत सगळ्या लिस्ट काढून सकाळी 4:30ला ग्राउंड घेऊन 8पर्यंत ग्राउंड घ्यायचं आणि 8 नंतर परत तुमच्यापर्यंत जसा डे बाय डे दिवसभर वेळ भेटेल तसा तुमच्यापर्यंत एका विविध घटकांवरती व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोच करायचा, जेणेकरून आपल्या मुलांना जे काही विद्यार्थी असतील, आदरणीय रिस्पेक्टेड विद्यार्थी असतील, त्यांना पुढं जाऊन कोणत्याही पद्धतीनं ग्राउंडला प्रॉब्लेम यायला नको, हा एकच हेतू होता. आणि एवढ्या फास्ट प्रमाणात त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवले की दिवसा 4 व्हिडिओ, 5 व्हिडिओ, 6-6 व्हिडिओसुद्धा टाकलेले होते. येणारं प्रत्येक GR म्हणजे 14 जुलैला संदेशवहन कार्यान्वित करण्याचं एक परिपत्रक आलेलं होतं. त्या परिपत्रकापासून ते शेवटच्या परिपत्रकापर्यंत म्हणजे कारागृहाच्या मुलांच्या परिपत्रकापर्यंत सगळे GR तोंडपाठ झालेले आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टी कुठंतरी वाचल्या आणि सांगितल्या हा विषय वेगळ्याला आहे, लक्षात ठेवायचं.
पण आतापर्यंत किती मुलांनी किती घटकामध्ये किती ग्राउंड दिलं आहे याचं पूर्ण एक एक मुलाची हिस्ट्री माझ्याकडे आहे, लक्षात ठेवायचं. कारण की GR विश्लेषण करत असताना ज्या काही गोष्टी असतील मग त्याच्यामध्ये हार्डवर्क करायचा पर्यायच नाही आहे त्याशिवाय. कारण की सगळ्या GR पूर्ण विश्लेषण करून तुमच्यापर्यंत सगळ्या डिटेल्स द्यायच्या म्हटलं तर रात्री मी 2पर्यंत 2:30पर्यंत सगळी टोटल हिस्ट्री काढून सकाळी तुमच्यापर्यंत तो प्रेझेंटेशन करायचं, हा एक माझ्यासाठी टास्क होता, लक्षात ठेवायचं. गेले 15-16 वर्ष झालं मी ह्याच फील्डमध्ये काम करतो आहे, त्यामुळे एवढं काही ते हार्ड वाटत नाही. पण त्याच्यासाठी आपलं शेड्यूल करत करत मुलांपर्यंत कोणत्याही पद्धतीनं त्रास न होता सगळे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जे काही ऑथेंटिक असतील, इन्फॉर्मेटिव्ह असतील, हे सगळेचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत या पोलीस भरतीच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत केलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर इतर ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सुद्धा ज्या काही महत्त्वाच्या असतील त्यासुद्धा गोष्टी तुमच्यापर्यंत मी आपण प्रामाणिकपणे आपल्या चॅनलनं अगदी पहिल्या दिवसापासून ते पोलीस भरती संपूपर्यंत, म्हणजे 19 सप्टेंबरला त्यांचा पहिला दिवस होतो ट्रेनिंगचा, 18 तारखेला त्यांना यायला सांगितलं संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. तिथून पुढं मग त्यांचं 19 तारखेपासून ते शेड्यूल चालू होणार आहे ट्रेनिंग सेक्शनचं पहिल्या सत्रातील. मग अशा पद्धतीनं सगळे GR ते तोंडपाठ आहेत. मग ते 14 जुलैचा संदेशवहन कार्यान्वित करण्याचं GR, त्यानंतर 15 तारखेचा, नंतर 17 तारखेचा, 21 तारखेचा, 23, 25, 27, 31, 1 अशा पद्धतीनं 6 ऑगस्ट वगैरे वगैरे पटापट सगळं तोंडपाठ आहेत. किती मुलं झालं, जवळजवळ आतापर्यंत 6 लाख मुलांचं ग्राउंड यशस्वीरित्या म्हणजे 93,000 प्लस, 93,300 का 400 प्लस मुलांचं जे काही कारागृहाचं ग्राउंड आहे त्या कारागृहाच्या ग्राउंडसाठी दोन सत्रामध्ये 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत आणि 13 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत असं दोन सत्रामध्ये ह्यांचं ग्राउंड होणार होतं. हे सुद्धा तोंडपाठ आहे. म्हणजे आज कोणत्याही पद्धतीने हातात कोणतेही नोट्स वगैरे नाही, वरती येऊन बसलोय, इझिली तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी सांगतोय, पण त्याच्यामागे हे हार्डवर्क आहे लक्षात ठेवायचं. कारण की ह्या सगळ्या गोष्टी तोंडपाठ का झाल्या, कारण की ह्याच्या पाठीमागं मी याच गोष्टीमध्ये आहे वारंवार 15-16 वर्ष. एकदा GR बघितलं की त्याच्यामध्ये काय चुकलं हे पण मी बसून सांगतोय, त्या GRमध्ये काय काय गोष्टी चुकलेल्या आहेत त्यासुद्धा सांगू शकतोय. त्याच पद्धतीनं किती मुलांचा आकडा आता झाला, किती मुलींचा झाला, कुठल्या घटकाचे किती झालं, कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत झालं. जसं की 19 तारखेला सुरू झालेलं मुलींचं ग्राउंड आहे ते जवळजवळ 28 तारखेपर्यंत चालक संपलं, 9873 महिला संपल्या. तिथून पुढे 29 तारखेपासून ते 10 ऑगस्टपर्यंत शिपाईचं ग्राउंड संपलं. तिथून पुढं 11 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत मुलींचं कारागृहाचं ग्राउंड संपलं. हातामध्ये काय नाही आहे, सगळं तोंडपाठ आहे, सगळंच्या सगळं तोंडपाठ आहे. त्यामुळं आज एक मुंबईचा शेवटचा दिवस म्हणून काही आठवणी तुमच्यापर्यंत शेअर करू वाटल्या, त्यासाठी असंख्य मॅसेज जे काय आले मुंबई पोलीससाठी आणि महाराष्ट्र पोलीससाठी, जवळजवळ मी चेक नाही केलं पण जवळजवळ मी 7,000 ते 7,500 मुलांना रिप्लाय दिला ह्या 2 महिन्यामध्ये, रात्री 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता. त्याचबरोबर अजूनसुद्धा खूप साऱ्या मुलांचे जवळजवळ 3,500-4,000 मेसेजसुद्धा पेंडिंग आहेत. एवढा मेसेज देताना माझे हातसुद्धा दुखत होते. मी अक्षरशः अलीकडे एक एकच व्हिडिओ टाकलो, दोन दोन व्हिडिओ टाकले, कारण की मला ते एडिट आणि हे करताना हातसुद्धा पेनिंग व्हायला लागला हातात कंटिन्यू मोबाईल पकडल्यामुळं. त्यामुळे काही मुलांना मी शेवटच्या टप्प्यामध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग पाठवत होतो, एवढं टाईप करण्यापेक्षा ऑडिओ रेकॉर्डिंग पाठवत होतो शेवटी, पण त्याच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी प्रामाणिकपणे करत होतो. पण नंतरच्या नंतर एवढे मेसेज यायला लागले की बघायला नको. आणि दुसरी गोष्ट, हे करत असताना काही मुलांकडे दुर्लक्ष झालं, कारण की ॲट अ टाईम एवढं जर मेसेज येत असतील सोशल मीडियावरनं, व्हॉट्सअपवरती वेगळेच, ऑनलाईन ऑफलाईन क्लासचे वेगळेच, त्याबरोबर सोशल मीडिया थ्रू आलेले मेसेज टेलिग्रामवरती 3-3,500 मेसेज पेंडिंग आहेत, त्यांनासुद्धा रिप्लाय देऊ शकलो नाही. पालकसुद्धा भरपूर कॉल केले, मुलांनीसुद्धा भरपूर कॉल केले, कारण की पर डे 100+ कॉल अजूनसुद्धा येतात. प्रत्येक प्रश्नांचे उत्तर वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. जवळजवळ 2021च्या पोलीस भरतीचं काही मुलांचे विषय पेंडिंग आहेत, 19च्या मुलांचे विषय पेंडिंग आहेत, 22-23च्या मुलांचे विषय पेंडिंग आहेत, येणारे 2024च्या पोलीस भरतीचे मुलांचे काही प्रश्न आहेत. अशा पद्धतीने सगळ्या मुलांना एक माणूस उत्तर किती पद्धतीने देणार तुम्ही सांगा, आणि त्यामध्ये आपलं शेड्यूल, त्यामुळे कोणत्याही रिझन न देता जेवढं जमेल तेवढं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे. तरीसुद्धा त्यातून काही मुलांना दुर्लक्षित किंवा त्यांच्यापर्यंत मला पोहोचता आलं नाही, त्यासाठी मी माफी मागतोय, कारण तुमचे मेसेज भरपूर आलेत आणि त्याच्या पद्धतीनं तुम्हाला रिप्लाय द्यायला जमलं नाही. काही मुलांनी व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज केलेत. आता जवळजवळ 1.5 महिन्यापूर्वी कॉल केलेला, परत त्यानं काल कॉल केला, तर त्या मुलग्याला मी काल फोन उचलला आणि मला परत त्यानं म्हटलं की सर मी 1.5 महिना झाला कॉल करतोय. मी त्याची माफी मागितली, कारण की ज्यावेळी तुम्हाला शब्द देतोय त्यावेळी थोडं तुम्हाला सहकार्य करणे आमचं काम आहे, पण एवढ्या मुलांना ॲट अ टाईम जर फोन येत असतील तर मग एवढं दिवसाला 100-100 कॉल, आणि मुलांचा विषय असा आहे की एक एक मिनटं दोन दोन मिनटाचा विषय होत नाही, 10-15 मिनटं 10-15 मिनटं सगळे विषय असतात. त्यामुळं एवढं जर बोलायचं म्हटलं तर दिवसाला 100 प्लस 10 मिनटं पकडले तर इथंच झाले 1000 मिनिट. एवढा वेळ विषय वेगवेगळे आहेत, त्यामुळं थोडंसं सहकार्य करा. ज्यांना ज्यांना रिप्लाय द्यायला जमला नाही त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून मी माफी मागतोय, कारण की एवढ्यापर्यंत पोहोचता आला नाही, मान्य करतोय, राग आला असेल मान्य करतोय, पण शेवटी माफी मागितलेली आहे तुमची. आणि प्रामाणिक काम करत असताना विद्यार्थ्यांपर्यंत ॲट अ टाईम एवढ्या दिवसात एका दिवसात एवढ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं ह्या गोष्टी एवढ्या अवघड आहेत लक्षात ठेवायचं. त्यामुळं या गोष्टी राहिलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांची मी माफी मागतोय. त्याचबरोबर मुंबई पोलीससाठी तुम्ही जर नोट्स बघितल्या तर तुम्ही शॉक होणार आहे. अजूनसुद्धा 16 तारीख आहे, या 2 दिवसामध्ये त्या नोट्सचं प्रेझेंटेशन मी करेन की बाबा कशा पद्धतीनं सगळे GR विश्लेषण केलेले होते, कशा पद्धतीने आतापर्यंत व्हिडिओ बनवलेले होते आणि कशा पद्धतीनं सगळ्या व्हिडिओची डाटा कलेक्शन जे आहे ते हिस्ट्री. कारण की आपण एक दिवस अगोदर, आता उद्याचे व्हिडिओ मी एक दिवस अगोदर त्यावेळी सांगतोय, आता नाही, आता मॉर्निंगला बसलो शूटला, सकाळपासून जाऊन आलो ग्राउंडला आणि मग तुमच्यापर्यंत बसलेलो आहे. आणि एक एक वेळा असं केलं की उद्याचे व्हिडिओ आज शूट केले 3-3 रात्री, दिवसभरात आणि मग ते उद्या टाकायचे फक्त, अशा पद्धतीने पण केलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं काही लोकांना अगदी फ्री वाटत असेल, पण नाही, आपलं टाईम लिमिट आहे, त्या टाईम लिमिटमध्ये त्या सगळ्या गोष्टी करायच्याच, त्यापर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पोचायच्याच, असा हेतू आणि असा अजेंडा हातात घेतलेला होता. आणि ही 2022-23ची पोलीस भरती अशा पद्धतीनं शेवटपर्यंत पार पाडलेली आहे, लक्षात ठेवायचं. आता याच्या पुढं तुमचं प्रशिक्षण आहे, नंतर काही मुलांचं मेडिकल. आता सगळ्यात जास्त जो काही वेळ होतो आहे, सगळ्यात जास्त जो उशिरा होतो आहे तो म्हणजे मुंबईलाच होतो आहे, लक्षात ठेवायचं. बाकीच्या घटकांना एवढा विषय होत नाही, जागा कमी असतात, पहिल्या स्टेजमध्येच सगळी मुलं काय करतात, ट्रेनिंगला जातात, त्यामुळे त्या मुलांचे प्रश्न एवढे नसतात. पण मुंबईला कसा विषय असतो, मुंबईला हे आता पहिले सत्रातली मुलं जातील, अजून पेपर बाकी आहेत, अजून परीक्षा बाकी आहेत, फायनल रिझल्ट बाकी आहे, तिथून पुढं नियुक्त्या आणि तिथून पुढं मग ट्रेनिंग, तिथून पुढं मग वेटिंग लिस्ट, एक वर्ष जाईल अजून, एक वर्ष जाईल अजून ह्या गोष्टीसाठी लक्षात ठेवायचं. म्हणजे पूर्ण वेटिंग लिस्टमधील मुलं वरती घेऊपर्यंत. पण मुलांच्यामध्ये युनिटी जर असेल तर मग त्यांना वारंवार कॉल, मेसेज, मेल करून त्यांना ते लिस्ट पाडायला आपण भाग पाडू शकतो, त्यांच्यापर्यंत कॉन्टॅक्ट करून त्यांच्यापर्यंत संपर्क करू शकतो. अशासाठी आपण पुढच्या येणाऱ्या घटकांमध्ये प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काही लिस्ट वगैरे असतील ते प्रॉपर तुमच्यापर्यंत 2021च्या पोलीस भरतीमध्ये जसं सांगत होतो, यावेळी लागणार त्यावेळी लागणार, त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. आणि यासुद्धा पोलीस भरतीमध्ये सुद्धा ऑफिशियल इन्फॉर्मेशन, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन अगदी प्रामाणिकपणे कोणताही स्वार्थ मनामध्ये न ठेवता, म्हणजे माझे 4 विद्यार्थी व्हायला पाहिजे म्हणून आपण या विद्यार्थ्यांना गायडन्स करणं सोडून देणं असा विषय आपण कधीही मनात पकडला नाही. जेवढं पकडता येईल, जेवढं विषय पकडून तुमच्यापर्यंत योग्य ती इन्फॉर्मेशन, योग्य ते मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून केलेला आहे. वारंवार काही गोष्टी मी सांगत होतो तुम्हाला की लेखीचं, त्यामुळे फिजिकलचं कसा रेशो आहे, कशा पद्धतीनं आहे, एका जागेमागे किती मुलं आहेत, जेणेकरून तुम्हाला कळून येईल की बाबा एवढी मोठी कॉम्पिटिशन करत असताना आपण काही गोष्टीमध्ये जर टाईमपास करत असेल तर मग ह्या गोष्टींचा काही उपयोग नाही, लक्षात ठेवायचं. परत तुम्ही पुढच्या वर्षी भरती द्यायला यायचं, परत तुम्ही पुढच्या वर्षी भरती द्यायला यायचं, असं वारंवार 3-4 भरती केलं की मग नैराश्यात येत आहे, मानसिक त्रासात येत आहे, मग गळफास लावणं असेल आणि मग सगळ्या गोष्टी असतात, किंवा मग पोलीस भरती सोडणं असेल आणि मग कुठंतरी MIDC असेल आणि कुठंतरी काही गोष्टी असतील, ह्या गोष्टी करणं भाग आहे. त्यामुळे मुलांचं काही गोष्टी चुकतात आहे. आता 15 वर्षामध्ये मी काही गोष्टी बघितल्यात की मुलांच्या ज्या गोष्टी त्या चुकतात त्याच गोष्टी चुकलेल्या पुढच्या भरतीमध्ये ते करत असते, परत ते वेटिंगला पडते, परत ते बाहेर पडते, परत त्याच गोष्टी ते करत असते. त्याला एक गोष्ट कळत नसते की आपण कोणत्या गोष्टीवरती चुकलोय, आपण कोणत्या गोष्टीवरती चुकलोय, त्या गोष्टीवरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. तर अशा पद्धतीनं मुलांपर्यंत योग्य ते इन्फॉर्मेशन मी वारंवार दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं मुंबई पोलीसला महाराष्ट्र पोलीस भरती सुरू झाली तेव्हासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सरकारमुळे मुलांना त्रास झालेला आहे, विधानसभामुळे मुलांना त्रास झालेला आहे. हे त्रिकालवादी सत्य आहे, हे त्रिकालवादी सत्य लक्षात ठेवायचं. मुलांना त्रास खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जरी पोलीस भरती पार पाडली असेल आणि आपण आनंदोत्सव साजरा करत असेल, पण तसं नाही आहे. ह्याच्यामध्ये मुलांना मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे आणि त्यातल्या त्यात आता मुंबई पोलिसांसुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास चालू आहे.
19 जुलैपासून खूप मोठ्या प्रमाणात मुलांचा विषय झालेला आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये ह्या 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये 4 मुलांचा मृत्यू झालेला लक्षात ठेवा. या समितीने ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं की बाबा ह्या मुलं का एक्सपायर झाली, ह्याला रिझन काय, ह्याला जबाबदार कोण, ह्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणार आहेत, पूर्णपणे दुर्लक्ष करणार आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये 4 मुलांचा मृत्यू झाला, शेकडो मुलांचे हातपाय मोडले, हजारो मुलं चक्कर येऊन पडले, त्यांना वेगवेगळे त्रास चालू झाले. ही वस्तुस्थिती आहे. लाखो मुलांना मार्क जेवढे त्यांना अपेक्षित होते त्याच्यापेक्षा मार्क कमी पडले, तीसुद्धा मुलं नैराश्यात गेली आणि पुढं त्यांचं फायनल सिलेक्शन पण झालेलं नाही आहे. त्यामुळं ह्याला जबाबदार हे सरकार होतं, कारण ती वारंवार म्हणत होती, मुलं आक्रोश करून म्हणत होते की बाबांनो आता घेऊ नका, पावसा झाल्यानंतर भरती चालू करा, कारण की त्यांना विधानसभेचे डोहाळे लागले होते. त्यामुळे त्यांनी ते सगळं अट्टहास करून बसलेले होते. आणि ह्याच्यामध्ये ज्या घटकांवर त्रास व्हायचा त्या घटकांवर त्रास झाला, जसं की आपल्या मुलांवरती मुलींवरती त्रास झाला, त्यांच्यावरती अन्याय झाला, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं बाकी सगळ्या गोष्टी आहेत, मीडियाला मजाव केला, काही गोष्टी ज्या आहेत त्या हुकुमशाही केल्यासारख्या केल्या, अजूनसुद्धा चालू आहे, अजूनसुद्धा चालू आहे बघा, लक्षात ठेवा. काही मुलांनी फोन केला डिपार्टमेंटला, सरळ उत्तर देत नाहीत. म्हणजे हे फॉर्म भरायचे, पैसे भरायचे का फुकटचे भरताय का मुलं? तुम्ही तिथं चेअरवर बसलाय तर त्या चेअरवरती तुम्ही काम करायला पाहिजे, योग्य ती इन्फॉर्मेशन तुम्ही मुलांना द्यायला पाहिजे. तुम्ही जर उडवाउडवीचे उत्तर देऊन काय पण सांगून जर फोन ठेवत असाल तर मी या गोष्टीचा निषेध असेल, लक्षात ठेवायचा. या गोष्टी 100% चुकतात कुठे ते लक्षात ठेवायचं, डिपार्टमेंटला सांगतोय मी. त्यामुळं विद्यार्थ्यांना एकदम तुच्छ लेखू नका. तुम्ही त्या खुर्चीवर बसलाय, तुम्ही पण ह्या पोझिशनमधूनच, या अवस्थेमधूनच गेलाय. त्यामुळं ज्या गोष्टीतनं तुम्ही गेलाय, सरकारला जरी कळत नसेल तर तुम्हाला कळायला पाहिजे होते की बाबा विद्यार्थ्यांची अवस्था कशी असते, समजलं का? सो खूप महत्त्वाचे विषय आहेत. त्याच पद्धतीनं जे काही 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये काही मुलांना म्हणण्यापेक्षा 17,000 मुलांना ही नोकरी मिळालेली आहे आणि जवळजवळ 15 लाख मुलं रस्त्यावर येणार आहेत. ह्या गोष्टी सत्य आहे. काय म्हणतोय, 17,500 मुलांना जॉब भेटलेले आहेत आणि जवळजवळ 15 लाख मुलं रस्त्यावर आलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ह्या गोष्टीचा एक वाईट वाटतं किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा नाही आहेत, पण मोठ्या प्रमाणात मुलं आज रस्त्यात परत एकदा ते परत एकदा ट्राय करणार आहेत दुसऱ्या पोलीस भरतीसाठी, आणि तिथं जागा कमी असणार आहे, ॲप्लिकेशन तेवढेच असणार आहेत, अर्जांची संख्या पण तेवढीच असणार आहे, पण जागा कमी असणार, लक्षात ठेवायचं. गेल्या पोलीस भरतीपेक्षा किंवा त्याच्या गेल्या पोलीस भरतीपेक्षा ह्या जागा कमी होत जाणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कॉम्पिटिशन वाढणार आहे. 138 विद्यार्थ्यांमागं आता एक सीट होती, ती जवळजवळ 145 ते 150 सीट मागं एक सीट असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कशी तयारी करायची, काय तयारी करायची, कशा ट्रिक्स वापरायच्या, कसं ग्राउंडला मार्क्स जास्त मिळवायचं, कसं सातत्य ठेवायचं, कसं कंटिन्युटी ठेवायची, या सगळ्या गोष्टी तुमच्यावर डिपेंडिंग आहेत, लक्षात ठेवायचं. आपला चॅनल तर तुमच्यासोबत आहेतच पहिल्या दिवसापासून 2024च्या पोलीस भरतीसाठी सुद्धा पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत असणार, लक्षात ठेवायचं. पण आज ऑफिशियली म्हणजे पूर्ण ग्राउंड संपते, फक्त पुण्याचा एक ग्राउंड पेंडिंग आहे कारागृहाचं. त्यांना कोणत्या पद्धतीनं काही विचार नाही आहे. ऑफिशियल वेबसाईट हँग होते, ऑफिशियल कॉन्टॅक्ट केला लागत नाही, त्याचप्रमाणे उचलत नाही, डायव्हर्ट करतात, संपला विषय. वारंवार प्रयत्न करून बसलो, गेले 3-4 दिवस झालं. आपल्याला सिटी ग्रामीण आणि सिटीलासुद्धा काही ओळखीचे आहेत आपले विद्यार्थी, पण त्यांना कॉल केला असता तिथं असं विद्यार्थ्यांना कळालं की ते कारागृह वेगळा विषय आहे पूर्ण आणि सिटी शहरचं जे काही डिपार्टमेंट आहे ते वेगळं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्यांना कॉल केला असता ते कॉल लागतच नाही आणि उचलत पण नाहीत, संपर्काचा विषय नाही. वेबसाईटवर गेलं तर वेबसाईट हँग होऊन जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांना मदत करत असताना ह्या गोष्टी सगळ्या ज्यावेळी प्रॉब्लेम येतात त्यावेळी ह्या गोष्टींना फेस करणं गरजेचं आहे आणि मी करत आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना जॉब भेटला त्यांचं अभिनंदनच, पण ज्यांना नाही भेटला त्यांच्या बाजूने उभा राहण्याचा प्रयत्न वारंवार मी करणार आहे, कारण त्यांच्यासोबत कोणी नसणार आहे, कोणी नसणार आहे. आता जे आत गेले ऑफिशियल त्यांना स्वतःचं एक जग तयार झालेलं असतं, लक्षात ठेवायचं. नवीन जग असतं, वर्धीमय जग असतं आणि ज्याच्याकडे काहीच नाही त्याच्या पाठीशी कोणीच नसतं. त्यामुळे ज्याच्या पाठीशी कोणी नाही त्याच्या पाठीशी उभा राहण्याचा प्रयत्न आपण वारंवार करतोय. जे आत गेले ते आपले आहेतच, पण जे बाहेर राहिलेत, 1-2 मार्कांनी राहिलेत, 4 मार्कांनी राहिलेत, तीसुद्धा काही वाईट नाही आहेत, तीसुद्धा काही कमी नाही आहेत, तीसुद्धा आपलीच आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्या मुलगीच्या मागं, त्या मुलग्याच्या मागं प्रामाणिक उभं राहायचं काम आपलं चॅनल ह्याच्यानंतरसुद्धा करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं 2022-23ची पोलीस भरतीचा ऑफिशियल एंड झालेला आहे मुंबईचा, पुण्याचासुद्धा ह्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये होऊन जाईल. पण पहिल्या दिवसापासून ते आत्ता दिवसापर्यंत मला एक स्वतःबद्दल एक आत्मविश्वास आला आहे की बाबा आपण प्रामाणिकपणे काम केलं, त्यासाठी एक व्हिडिओ बनवूयात विद्यार्थ्यांसाठी की कशा पद्धतीनं सगळे गायडन्स केले. हार्डवर्क हा केलेलाच आहे, लक्षात ठेवा, कारण की एक एक व्हिडिओ तुम्हाला पटत नसेल तर मोठ्या मोठ्या प्रमाणात व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत आलेले आहेत, पण त्यासाठी रात्रभर विचार करून विद्यार्थ्यांपर्यंत एक आणि एक इन्फॉर्मेशन, एक आणि एक मुद्दा, एक आणि एक पॉईंट तुमच्यापर्यंत कसा पोस्ट करता येईल यासाठी वारंवार विचार करून दुसऱ्या दिवशी सकाळी दिवसभरात प्रेझेंटेशन करून तुमच्यापर्यंत मदत केलेली आहे, लक्षात ठेवायचं. आणि हे ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला दिसतील थोड्या दिवसात. या 2 दिवसामध्ये सगळ्या नोट्स कलेक्ट करायला चालू आहे. गाडीत नोट्स आहेत, बॅगेत नोट्स आहेत, मुंबईला नोट्स आहेत, कोल्हापूरला नोट्स आहेत, सिंधुदुर्गला नोट्स आहेत, सगळ्या नोट्स असं पसरलेल्या आहेत. जिथं जाईल तिथं नोट्स आहेत, जिथं जाईल तिथं नोट्स आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजे एवढं सगळं काढलेलं आहे आणि तुमच्यापर्यंत मगच प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्यामुळे एवढ्या काही सोप्या गोष्टी या समजू नका. आणि ज्यावेळी प्रशिक्षक म्हणून, इन्स्ट्रक्टर म्हणून काम करतो त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी आपण करणं भागच आहे. त्यामुळं जेवढ्या गोष्टी प्रामाणिकपणे करता आल्या तेवढ्या प्रामाणिकपणे करण्याचं काम मी केलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये जरी सिंहाचा वाटा नसेल तर खारीचा वाटासुद्धा आमचा असेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे प्रामाणिक काम करण्याचं काम आपल्या चॅनलनं मी सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी ऑफिशियल स्टाफने आपल्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, मॅडम असतील, मी असेल आणि ऑफिशियल स्टाफ असेल, त्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचं आपल्या चॅनलकडून आभार असेल. त्याच पद्धतीनं विद्यार्थ्यांनी खचू नका. येणाऱ्या दिवसांमध्ये वर्दीसाठी आपला चॅनल तुमच्यासोबत असणार आहे. त्यामुळं आताच सांगतोय, जे हारले त्यांनी हार मानू नका, लक्षात ठेवा, मी तुमच्यासोबत आहे.
फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या सगळ्या ज्या अपडेट आहेत, जसं की आता मागचं तुम्हाला सांगितलं तुमच्याकडे 1 ते सव्वा महिना अवधी आहे, त्या अवधीमध्ये तुम्हाला काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने सगळी तयारी करायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही फॉर्म भरत असताना तुम्हाला कोणत्या पद्धतीने त्रास होणार नाही. या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे कोण सांगा करतं. एक महिना अगोदर जर असं कोण सांगत असेल आणि तुमचे डॉक्युमेंट निघून तुम्हाला जर त्याच्यावरती दावा करता येत असेल, तुम्हाला 2-4 मार्क कमी असतील यावेळी, पण पुढच्या वेळी तुम्हाला 2-4 मार्क कमी असतील तर तुम्ही मेरिटमध्ये बसू शकताय. असं कोण मदत करणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या व्हिडिओला सिरियसली घ्या. आणि दुसरी गोष्ट, ज्याने ज्याने आपले हार्डवर्क बघितले त्या त्या विद्यार्थ्यांना सांगतोय, एक लाईक ठोका, म्हणजे मला कळून येईल की बाबा आपलं किती विद्यार्थ्यांपर्यंत आपण प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. परवा एक बाउंड्रीवरती, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती असा एक विद्यार्थी आपला भरती झाला, शेवटच्या तालुक्यातील शेवटच्या गावामध्ये होता आणि विशेष म्हणजे त्याचे वडील कारगिल युद्धामध्ये शहीद झालेले होते आणि तो स्पेशल त्या गटातून भरती झालेला होता. त्याचं मॅसेज असं जबरदस्त होते ना, काळजाला भिडणारा मॅसेज होता की सर अजूनपर्यंत इथं कोणीच मला मदत केली नव्हती आणि तुमच्या माध्यमातून इथंपर्यंत मला पोचता आलं. अक्षरशः डोळ्यातून पाणी आलेलं होतं. आणि याच्यानंतर ज्या मुलांचं सिलेक्शन झाले त्या मुलांनी सुद्धा हक्कानं कॉल करून सांगितलं होतं. त्यावेळी न कळत ह्या चेहऱ्यावरती पाठीमागं रडणं जे असतं ना ते आलेलं होतं. त्यामुळं अतिशय भारी वाटलं की कुठल्याच विद्यार्थ्यांना न बघता प्रामाणिकपणे यूट्यूबच्या माध्यमातून मी प्रामाणिकपणे काम केलं आणि विद्यार्थ्यांना वर्दी मिळाली. रिझल्ट तर वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत मी शेअर केलेले आहेतच, तुम्ही बघितलं असेल टेलिग्रामवरती वगैरे रिझल्ट शेअर केलेले आहेत, कोणाकोणाची निवड कोणत्या कोणत्या गटात झाली वगैरे सगळं शेअर केलं. अतिशय भारी वाटतं हे काम करत असताना. काय मिळते नाही मिळते याचा काही संबंध नाही आहे, पण जे विडा 15 वर्षापूर्वी घेतलेला होता की विद्यार्थ्यांसोबत प्रामाणिक राहायचं, काय असेल ते त्यांच्यासाठी करायचं, आणि हा अजेंडा हा विडा मी कंटिन्यू ह्याच्याच पुढे सुद्धा करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आपली इन्फॉर्मेशन ज्यांना ज्यांना आवडली असेल, ज्यांना ज्यांना हार्डवर्क दिसलं असेल प्रामाणिकपणे, त्या सर्वांना मी शेवटची विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अँड प्लीज आता सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना हार्डवर्क दिसलं त्यांनी त्यांनी एक एक लाईक ठोका. या कार्यासाठी फक्त एक लाईक करायचं आहे, एक लाईक करून द्या, जेणेकरून मॅक्झिमम टार्गेट आहे 1000 विद्यार्थ्यांनी टार्गेट केलं पूर्ण, तर ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त व्हिडिओ किंवा ह्याच्यापेक्षा सुद्धा चांगले व्हिडिओ जेणेकरून तुमच्यापर्यंत कोणत्याही पद्धतीनं पुढे त्रास होणार नाही, यासाठी योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत देण्याचं काम याच्या पुढे सुद्धा मी प्रामाणिक करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ऑफिशियल मी अनाऊन्समेंट करतोय की 2022-23ची मुंबईची पोलीस भरती आणि प्लस पुणे सोडून बाकीची पोलीस भरती पूर्ण झालेली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये पुणेसुद्धा पूर्ण होईल. आणि शेवटी सांगतोय, ज्यांना ज्यांना वर्दी मिळाली त्यांचेसुद्धा अभिनंदन, आणि ज्यांना ज्यांना वर्दी नाही भेटली तो लाखोचा आकडा आहे, त्या सर्व विद्यार्थ्याच्या पाठीशी प्रामाणिकपणे राहण्याचं काम मी करणार आहे, लक्षात ठेवायचं. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे, जसं मी तुम्हाला सपोर्ट करतोय तसं तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करा. आणि मॅक्झिमम मुलांनी आज आत्ता ताबडतोब सबस्क्राईब करा, जेणेकरून 25,000चा टप्पा तुमच्यासोबत माझासुद्धा पूर्ण होईल, 25,000चा टप्पा तुमच्यासोबत सुद्धा माझा पूर्ण होईल. त्यामुळे वाट बघतोय आज संध्याकाळपर्यंत 25,000 टप्पा पूर्ण करण्यासाठी तुम्ही नक्कीच मला मदत कराल. आणि शेवटच्या स्टेजमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.